ही मक्का जी कालच्या वाऱ्या आणि पावसामुळे पडली त्याबद्दल काय सांगाल?
खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याची दखल सरकारने, तलाठी अधिकाऱ्याने, गटमंडळ अधिकाऱ्याने दखल घ्यावी व झालेल्या नुकसानीचं मला भरपाई करून देण्यात यावी, ही सरकारकडे विनंती.
ह्या जमिनीचा गट नंबर किती आहे?
हे आनंदपूर शिवारमध्ये एक गट नंबर 29.
किती क्षेत्र होतं मक्का पेरला आपण?
ते 1 हेक्टर.
एक हेक्टरला खर्च किती आला होता?
1 हेक्टरला साधारण 60-70 हजार रुपये खर्च.
त्याची तजवीज कशी केली होती खर्चाची?
ते आता पीक विमा पण आलेला नाही मला मागच्या 2024चा. आणि जे असंच घरातलं जे अन्नधान्य विकून मी शेत शिवार पिकवलं होतं, त्यात निसर्गाची आपत्ती, एवढं माझं नुकसान झालेलं आहे.
आपण खर्च किती केला त्याला म्हटले?
60-70 हजार.
आपण पीक विमा काढलेला आहे का?
हो.
मग पीक विमा कंपनीला आपण संपर्क साधला होता का?
संपर्क साधला असता त्यांनी मला सांगितलं की 15 दिवसांनी मी तुमचा पंचनामा करण्यात येईल.
तलाठी किंवा तहसीलदार यांना संपर्क साधला होता का?
तलाठ्यांना संपर्क साधलेला आहे, ते लवकरात लवकर पंचनामा करतो असे आश्वासन मला दिलेलं आहे.
आता तुमची मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे, मला फक्त माझे झालेलं नुकसान भरपाई मला देण्यात यावी.